तळेगाव दिंडोरी उषा फर्टिलायझर भौरच्या माध्यमातून गावातील अन देवळा तालुक्यातील जवळपास 60 ते 65 शेतकऱ्यांच्या ग्रुपनं दिंडोरी तालुक्यातील तळेगाव नजदीक असलेल्या आनंद ॲग्रो केअर कंपनीला भेट दिली. 5 ते 6 तास थांबून कंपनीत तयार होणारे विविध सेंद्रिय व रसायनमुक्त शेतीसाठी आवश्यक असलेले विविध प्रकारचे जैविक खते पावडर, लिक्विड, कॅप्सूलच्या स्वरूपात तयार करून शेतकऱ्यांना माफक दरात उपलब्ध करून दिली जातात. बॅक्टेरिया जमिनीसाठी किती उपयुक्त आणि कसे तयार केले जातात, सोबत माती व पाणी परीक्षण यांचं महत्त्व पटवून देत शेतकऱ्यांसाठी मोलाचं मार्गदर्शन मिळाले. आजपर्यंत आपण शून्यातून विश्व निर्माण केलं होतं असं ऐकलं होतं, मात्र ते आता साक्षात अनुभवायला मिळाले. त्याचं कारण म्हणजे आनंद ॲग्रो केअरचे चेअरमन घनश्याम हेमाडे यांनी शेती निगडीत मूळ विषय हाताळत बॅक्टेरिया जीवाणू निर्माण केल्याचं धाडस केले आणि आपल्या अथक प्रयत्नातून 2009 साली आनंद ॲग्रो केअर सारखे मोठे उद्दिष्ट साक्षात उभे केले. असं संबोधून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक तथा शेतकरी नेते कुबेर जाधव यांनी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शन करताना आवर्जून सांगितले.
तर खूप वर्ष झाले, पण आजही आमच्या गावामध्ये ओळख तीच आहे. आणि माझ्या आजोबांनी मला सांगितलं होतं की ॲग्रिकल्चरमध्येच तू काय करशील ते कर. म्हणून मग माझा फोकस ठेवून मी ॲग्रिकल्चरमध्येच फोकस ठेवला आणि त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच नावाने आनंद ॲग्रो केअर ही कंपनी स्थापन केलेली आहे. आणि त्यांच्या आशीर्वाद आणि तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद, त्या सगळ्या गोष्टीमुळे, त्या सगळ्या आशीर्वादामुळे आज आनंद ॲग्रो केअरला यश मिळालेलं आहे. फक्त आनंद ॲग्रो केअर असाच उद्देश करते की शेतकऱ्यांना काय चांगलं देता येईल आणि हे देत असताना आपले जेवढेही भारतातले लोक आहेत त्यांचं सगळ्यांचं आरोग्य उत्तम कसं राखलं जाईल याच्यावरती आनंद ॲग्रो केअर पहिला फोकस करते. म्हणून आनंद ॲग्रो केअर जेवढे पण उत्पादनं बनवते हे 100% ऑर्गॅनिक आहेत, हे तपासून सर्टिफाईड करून हे सर्व उत्पादनं मार्केटला देत असते. तर हा आनंद ॲग्रो केअरचा मेन उद्देश आहे. आणि आनंद ॲग्रो केअर फक्त द्राक्ष, टोमॅटो, मिरची अशा पिकांवर आधारित नाहीये, तर आनंद ॲग्रो केअर प्रत्येक पिकासाठी काम करते. आनंद ॲग्रो केअर नुसती महाराष्ट्रातच नाही तर तेलंगणामध्ये, कर्नाटकामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, बऱ्याचशा राज्यांमध्ये आनंद ॲग्रो केअर कार्यरत आहे. आणि ह्या सगळ्या ठिकाणी प्रत्येक पिकावर चालणारे उत्पादनं आनंद ॲग्रो केअरने संशोधित केलेले आहे. आणि एवढंच नव्हे तर आनंद ॲग्रो केअर साता समुद्रा पार म्हणजे 40 ते 45 देशांपर्यंत आनंद ॲग्रो केअरचे उत्पादन पोहोचले आहे. आणि आनंद ॲग्रो केअर ही विदेशात जाऊन आपल्या उत्पादनांचं प्रदर्शनात मांडते आणि विदेशातल्या लोकांना आनंद ॲग्रो केअरच्या प्रॉडक्टची भुरळ का घालते? कारण आनंद ॲग्रो केअरचा जो उद्देश आहे ऑर्गॅनिक फार्मिंग, आज युरोपियन लोक बघितले, USA लोक बघितले तर हे सगळे लोक ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळालेले आहेत, कारण की त्यांना केमिकलचे दुष्परिणाम जाणवत आहेत, त्यांनी भोगले आहेत. आज जर तुम्ही युरोपमध्ये जर बघितलं तर जन्माला येणाऱ्या
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.